तुमचं पुन्हा एकदा आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर Kishaakaka's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत. आज जो आपण पदार्थ करणार आहोत तो लहानांपासून मोठ्यापर्यंत प्रत्येकाला आवडीचा पदार्थ आहे. आज आपण करणार आहोत कोल्हापूरची चटपटीत भेळ. हा पदार्थ करण्यासाठी जे साहित्य लागतं ते जर तुमच्याकडे तयार असेल, यात सगळे साहित्य हे प्रामुख्याने तयारच लागतं. याच्यामध्ये लागणारी चटणी तुम्ही फ्रीजमध्ये करून ठेवली, बाकीचे सगळे पदार्थ तुमच्याकडे तयार असतील तर या गोष्टी मिसळायला फक्त 5 मिनिटं किंवा 10 मिनिटं लागतात. आणि संध्याकाळच्या खाण्याची तुमची जी सवय असते ती पूर्ण करण्यासाठी अनेक वेळेला काय करायचं, किती वेळ लागेल याच्या गोष्टीचा विचार केला जातो. पण ही गोष्ट करताना किंवा भेळ करताना आपल्याला त्याचा विचार करायला लागत नाही. तुमच्याकडे सगळ्या गोष्टी जर असतील तर अगदी 5 मिनिटात ही भेळ तयार होते. चला तर मग बघूया ही अतिशय चविष्ट अशी कोल्हापुरी चटपटीत भेळेची रेसिपी. कोल्हापुरी चटपटीत भेळ करण्यासाठी भेळेचं जे पाणी असतं, गोड तिखट आंबट पाणी जे असतं, त्या पाण्याच्या चवीला सर्वात जास्त महत्त्व असतं आणि त्यामुळं पहिल्यांदा आपण ते पाणी तयार करून घेणार आहोत. त्या पाण्यासाठी आपण जे साहित्य घेतलेलं आहे त्या साहित्याचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये आपण चिंच घेतलेली आहे. तुम्ही जेवढी चिंच घ्याल, आपण इथं 50 ग्रॅम चिंच घेतलेली आहे, जेवढी चिंच असेल त्याच्या दुप्पट आपल्याला खजूर घ्यायची आहे. म्हणजे 50 ग्रॅम चिंच घेतलेली आहे, 100 ग्रॅम खजूर घ्या. या दोन्ही साधारण 4 तास दोन्हीला भिजवून घ्या. चिंचेला आणि खजुराला गरम पाण्यामध्ये साधारण 4 तास भिजवून घ्या. त्याच्यानंतर गूळ घेतलेला आहे, पण जेवढी चिंच असेल त्याच्या तिप्पट गूळ घ्यायचा आहे. म्हणजे 50 ग्रॅम चिंच आहे तर इथं आपण 150 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. खजूर गूळ दोन्ही गोड असतं, त्यामुळे आपल्याला जास्त गोडाची आवश्यकता नसते, पण तरी सुद्धा इथं आपण साखर थोडीशी घेतलेली आहे, कारण साखरेमुळे एक वेगळी चव येते, त्यामुळे साखर थोडीशी घेतलेली आहे. 2 चमचे साखर आहे. त्याच्याशिवाय लाल तिखट पूड आहे 1 चमचा, मीठ आहे चवीनुसार आणि चाट मसाला थोडासा घेतलेला आहे. चाट मसाला आपल्याला एखादा चमचा लागेल. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपल्याला आपण पहिल्यांदा तिखट गोड आंबट जी चटणी करणार किंवा पाणी करणार आहोत गोड पाणी, ते पहिल्यांदा पाणी करून घ्यायचं. आता इथं जी आपण चिंच घेतलेली आहे भिजवून, ती पहिल्यांदा आपण याच्यामध्ये मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत आणि पाणी घालून ती थोडीशी वाटून घेणार आहोत किंवा त्याचं पाणी काढून घेणार आहोत. आता आपण हे चिंच जी आहे ती काढून घेतलेली आहे, ती या चाळणीवरून व्यवस्थित त्याचं पाणी काढून घेणार आहोत, चाळून घेणार आहोत.
आता याच चिंचेच्या भांड्यात आपण आपले जी खजूर घेतली होती ती खजुरी घालून घेणार आहोत आणि ही खजूर ही पाणी घालून वाटून घेणार आहोत. खजूर सुद्धा आता मिक्सरमधून वाटून झालेले आहे, ते आपण या चिंचेबरोबर गाळून घेऊया. आता आपण हे मिक्सरचं भांडं धुवून राहिलेलं पाणी जे आहे तेही याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि हे सगळं व्यवस्थित गाळून घेणार आहोत. हे जे पाणी आले खालचं त्याचा वापर आपल्याला चटणी करण्यासाठी किंवा हे गोड पाणी करण्यासाठी करायचं आहे आणि राहिलेलं जे हे चोथा आहे वरचा तो आपण टाकून देणार आहोत. आता आपण इथं चिंच आणि खजूर ही वाटून घेतलेली आहे. हे आता आपण उकळून घेणार आहोत. त्याच्यामध्येच आपण थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळ करून घ्यायची आहे, कारण आपल्याला शिजवताना आणि परत हे आटणारच आहे थोडं. याच्यामध्ये आपण गूळ घालून घेणार आहोत. सगळा गूळ ह्याच्यामध्ये घातलेला आहे. गरम होईल तसा हा गूळ पूर्ण वितळून जाईल. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे साखर जी घेतली होती ती साखरही घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये लाल तिखट पूड घालून घेणार आहोत, चाट मसाला घालून घेणार आहोत आणि मीठ घालून घेणार आहोत. या सगळ्या गोष्टी घालून आपण हे एकत्र मिसळून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. हे शिजलं की आपलं भेळेसाठी लागणारं आंबट तिखट गोड पाणी तयार होईल. हे पाणी तुम्ही एकदा करून ठेवलं तर फ्रीजमध्ये साधारण 8-10 दिवस नक्की टिकतं. हे एकदा तयार करून ठेवलेलं असेल तर भेळ करणं हे अतिशय सोपं आहे, पटकन भेळ तयार होते. आता मित्रांनो, हे जे आपलं भेळेचं गोड पाणी आहे ते तयार झालेलं आहे. 15 मिनिटं हे साधारण आपण उकळून घेतलेलं आहे आणि हे पाणी तयार झालेलं आहे, चांगलं शिजलेलं आहे. हे आपण थंड करून घेऊ आणि याचा वापर आपण भेळ करण्यासाठी करणार आहोत. हे थंड होत येईल तेवढं घट्ट होत जाणार आहे, त्यामुळं आपण आता हे बंद करणार आहोत आणि हे पाणी असंच तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तर एक 10 दिवस नक्की टिकतं. मित्रांनो, आपण आपली आता भेळ करायला सुरुवात करणार आहोत. या भेळेसाठी लागणारं साहित्य आहे ते पहिल्यांदा बघून घेऊया. यासाठी सगळ्यात महत्त्वाची जे गोष्ट लागणार असते ती म्हणजे भेळेसाठी लागणारं गोड पाणी ते आपण तयार करून घेतलेलं आहे. त्याच्याबरोबरीनं आपल्याला bhadang लागते. कोल्हापुरी भेळेसाठी सगळ्यात महत्त्वाचा दुसरा घटक म्हणजे bhadang. ही bhadang जी केलेली आहे त्याचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल किंवा इथं मी वरती आय बटनमध्ये सुद्धा त्याची लिंक देतोय, ती तुम्ही तिथून बघू शकता ह्या भडंगेची रेसिपी. त्याच्यानंतर इथं आपण पापडी घेतलेली आहे, शेव घेतलेली आहे, शेव चिवडा घेतलेला आहे, त्याच्यानंतर फरसाण घेतलेला आहे, बारीक शेव घेतलेली आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मीठ आणि लाल तिखट या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण आपली भेळ करणार आहोत. या भेळेसाठी अनेक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कांदा आणि टोमॅटो जेवढा बारीक चिरता येईल तेवढा आपण बारीक चिरून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता आपण भेळेसाठी कांदा चिरून घेणार आहोत. कांदा भेळेसाठी चिरताना जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक चिरायचा आहे. जेवढा बारीक तुम्हाला कांदा चिरता येईल तेवढा भेळेसाठी चिरून घ्या. भेळवाल्यांच्याकडे तुम्ही बघितलं तर त्यांची कांदा चिरण्याची जी स्किल असते ती अफलातून असते. अतिशय बारीक कांदा चिरतात ते. आपल्याला तेवढा बारीक चिरायला जमेल का नाही सांगता येत नाही, पण जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक कांदा चिरून घ्या. मला जेवढा जमतोय तेवढा बारीक चिरतोय. या पद्धतीनं अतिशय बारीक हा कांदा चिरून घ्यायचा आहे आपण. जेवढा बारीक आपल्याला चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्या. या पद्धतीनं टोमॅटो सुद्धा जेवढा बारीक तुम्हाला चिरता येईल तेवढा बारीक चिरून घ्यायचा आहे. आता आपण भेळ मिक्स करायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण पहिल्यांदा या मोठ्या भांड्यामध्ये स्टीलच्या ही bhadang घालून घेणार आहोत. याच्यामध्ये हे बाकीचे सगळे घटक म्हणजे फरसाण असेल, त्याशिवाय ही पापडी असेल. पापडी घेताना थोडीशी या पद्धतीनं चुरून घातली तरी चालेल. या पद्धतीनं पापडी चुरून घातली तरी चालेल. त्याच्यानंतर शेव चिवडा घालून घ्यायचा आहे.
यामध्येच आपण बारीक चिरलेला कांदा जो आपण बारीक चिरून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची आहे. लाल तिखट पूड घालायची आहे. मीठ घालायचे आहे आणि ह्या गोष्टी सगळ्या एकत्र मिसळून घ्यायच्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे हे जे गोड पाणी आहे ते याच्यामध्ये आपल्या गरजेनुसार घालून घ्यायचं आहे. काही मुलांना गोड आवडत असेल तर जास्त घाला, काही मुलांना गोड आवडत नसेल तर कमी घातलं तरी चालेल. आणि याच्याबरोबरीनं काही ठिकाणी तिखट चटणी सुद्धा घातली जाते, कोथिंबीर, पुदिना आणि मिरची घालून केलेली. पण लहान मुलांना सहसा तिखट दिलं जात नाही, त्यामुळं आपण ती चटणी केलेली नाही आहे. अशा पद्धतीनं ही आपली भेळ तयार झालेली आहे. चटपटीत भेळ कोल्हापुरी तयार झालेली आहे. ही तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडलं तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे. आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना ही रेसिपी शेअर करायची आहे. आमच्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. हा आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.